आगामी लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने मुंबईत प्रचार शिगेला पोचला असून त्यात मराठी आणि गुजराती असा वाद पुन्हा उफाळून आला आहे. एकीकडे मुंबईत मराठी माणसाला नोकरी देणार नाही अशी एका कंपनीकडून जाहिरात प्रसिद्ध झाली. हा वाद ताजा असतानाच आता मुंबईतील घाटकोपर परिसरात मराठी उमेदवाराचा प्रचार करण्यास गुजराती बहुल सोसायटीने मज्जाव केल्याचा दावा ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. ईशान्य मुंबई मतदारसंघात ठाकरे गटाचे संजय दीना पाटील हे उमेदवार असून घाटकोपरमध्ये गुजराती बहुल भागात त्यांना प्रचार करण्यास थांबवले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. रविवारी संध्याकाळच्या सुमारास ठाकरे गटाचे पदाधिकारी घाटकोपर भागात प्रचार करत होते. मात्र ह्या ठिकाणी गुजराती लोकांची वस्ती असलेल्या समर्पण सोसायटीत ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना थांबवले. आतमध्ये प्रचार करू नका असा त्यांना सांगितल्याचा आरोप केला जात आहे.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी जनतेला कळवू इच्छितो, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना शाखा क्रमांक 129चा शाखा प्रमुख, महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार श्री संजय भाऊ दीना पाटील यांचा आज प्रचार करत असताना माणिकलाल परिसरामध्ये मी व माझ्या शिवसैनिकांना घेऊन, महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन प्रचाराला गेलो असताना समर्पण बिल्डिंग येथे गेटवरती गेल्यास तेथील रहिवाशांनी आम्हाला अडवण्यात आलं आणि आम्ही त्यांना विचारलं की बाबा, तुम्ही कशाला अडवत आहेत? तर ते आम्हाला सरळ सरळ बोलायला लागले की मराठी माणसांना आम्ही बिल्डिंगमध्ये प्रचार करायला देणार नाही. तर आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही लिगली परमिशन घेऊन संविधानाप्रमाणे आम्ही प्रचार करत आहोत. तर त्यांनी तेथे गुजराती आणि मराठी जातीय वाद करण्याचा प्रयत्न केला.
तिथे माणिकलाल परिसरामध्येच नाही तर घाटकोपर पश्चिममध्ये, नारायण नगरमध्ये तेथेही असाच गुजराती लोकांनी मज्जाव केला आणि अपमानास्पद आम्हाला वागणूक दिली. मी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो व प्रशासनाला कळवू इच्छितो, याच्याकडे लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.